नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक अशी कथा आपल्यासमोर मी सांगणार आहे जी कधीच आपण ऐकलेली नसेल. उत्तर प्रदेशमधील एक वयस्कर जोडपं आपल्या अंगणामध्ये बाजेवर बसलेलं असतं सायंकाळच्या वेळेला. त्यावेळेस एक टेम्पो येतो सामान घेऊन. त्या टेम्पोमध्ये घरातील सर्व वस्तू, सोफा, फ्रीज, कूलर, बेड, इतर सर्व ऐशोआरामाच्या वस्तू त्या टेम्पोमध्ये भरून आणल्या असतात. आणि नेमकं त्या जोडप्यासमोर जाऊन हा टेम्पो थांबतो. त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटतं त्या दोघांना, दोघाही म्हाताऱ्या म्हातारीला. ते त्या सामान ज्यावेळेस ते माणसं उतरत असतात त्यावेळेस त्यांना विचारतात की हे कुठून आलं आहे, कुणाचं सामान आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं इथंच आम्हाला उतरायला सांगितलं. ते सर्व सामान उतरून ठेवतात आणि निघून जातात. तेवढ्यामध्ये त्या टेम्पो गेल्यानंतर एक टाटा सफारी गाडी येते आणि टाटा सफारी गाडीतून एक तरुण उतरतो. सुटाबुटामध्ये असला तरुण उतरतो. त्या तरुणाला पाहिल्यानंतर मात्र ती जी बाई बसली असते बाजावरती उठून उभी राहते, माझा बाळाला, माझा बाळाला म्हणून धावत जाऊन त्याला मिठी मारते. तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येत असतात. तर ही कथा आहे उत्तर प्रदेशमधील जौनपूर जिल्ह्यातील. त्या ठिकाणी गंगाराम नावाचा एक गरीब शेतकरी, ज्याला दोन मुले दोन मुली असतात, असे त्या ठिकाणी राहत असतात. त्याचा लहान मोठा मुलगा मुंबईला नोकरीला असतो कंपनीमध्ये आणि एका मुलीचं लग्न झालेलं असतं, एक मुलगी लहान असते. आणि हा जो मुलगा असतो मंगल, नुकताच बारावी पास झालेला आणि त्या दिवशी दीपावली असते. दिवाळीचे फटाके वगैरे वाजवत असतो. त्या गंगारामचं घर साधं झोपडीमय असतं, गवताचं छप्पर असलं, गवताची झोपडी. आणि हा फटाके वाजवतो त्यावेळेस गंगाराम त्याला सांगतो, अरे जरा जपून, काही आग बीग लागली तर या ठिकाणी आपलं नुकसान होईल. त्या झोपडीमध्येच आपलं खायचं प्यायचं मालटाल ठेवलेलं आहे आणि ते जर का पेटलं तर मी तुला सोडणार नाही, तुला देखील मी त्या ठिकाणी त्या आगीमध्ये ढकलून देईल, असं तो गंगाराम आपल्या मुलाला सांगतो आणि घरात निघून जातो. हा मंगल काही ऐकत नाही, फटाके वाजवत असतो आणि नेमकं होऊ नये तेच घडतं. एक फटाका उडून त्या ग- गवताच्या गंजीवर पडतो. धो धो गवत जळायला लागतं, धडधडधड. हा त्या ठिकाणी घाबरतो, आग विझवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आग काय विझवल्या जात नाही. अतिशय घाबरतो, वडिलाची भीती मनामध्ये. आणि मग हा काय करतो, त्या ठिकाणाहून पळून जातो. रात्रभर एका शेतामध्ये लपून राहतो. सकाळी उजाडल्याबरोबर पायी पायी जाऊन एक रेल्वे स्टेशनला येणाऱ्या प्रथम येणाऱ्या रेल्वेमध्ये बसतो. कुठे रेल्वे चालली, काय चालली, तिकीट नाही, काही याला माहीत नसतं. असा अखंड रेल्वेमध्ये विना तिकीट प्रवास करत असते वेळेस तो पंजाबला अमृतसरला जाऊन पोहोचतो.
पंजाब अमृतसरला पोहोचल्यानंतर भुकेनं व्याकुळ झालेला, खिशामध्ये पैसा नाही, काम शोधतो, काम मिळत नाही. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी अमृत सिंग नावाचा एक सरदार जे असतो त्याची आणि या मंगलची भेट होते. हा मंगल त्याच्याकडे कामाची याचना करू लागतो, काम मागू लागतो. त्यावेळेस त्याला त्याची दया येते अमृत सिंगला आणि त्याला तो आपल्यासोबत घेऊन जातो. आपल्यासोबत घेऊन गेल्यानंतर त्या अमृत सिंगचं एक ऑटोमोबाईल्सचं मोठं दुकान असतं. त्या दुकानात याला नोकर म्हणून ठेवतो. हा तिथेच राहतो, खातो पितो. असं करता करता तीन वर्ष हा इमाने इतबारे त्या अमृत सिंगकडे नोकरी करतो. त्या अमृत सिंगकडे असणारी गाडी, हा गाडी चालवायला शिकलेला असतो, गाडी चालवतो, त्याला घेऊन जाणं, त्याचा बिझनेस त्या ठिकाणी पंजाब, हरियाणा आणि दिल्लीपर्यंत पसरलेला असतो. त्यांना प्रत्येक ठिकाणी हा मंगल घेऊन जात असतो. तीन वर्षाचा काळ लोटल्यानंतर एक दिवस अचानक त्या अमृत सिंगची बहीण जी गुरदासपूरला असते ती आपल्या भावाला भेटायला येते आपल्या मिस्टरांसह. त्यावेळेस त्यांनी या ड्रायव्हरला पाहिलं, मंगलला. मंगलला पाहिल्यानंतर ती बहीण आपल्या भावाकडे ड्रायव्हरची मागणी करते, मला काही दिवस तुमचा ड्रायव्हर द्या, मला नेपाळला जायचं आहे. सांगितल्यानंतर अमृत सिंग त्यांना मान्य करतो बहिणीचं म्हणणं आणि त्या आपल्या मंगलला सांगतो की तू यांच्यासोबत जा, यांचं काही काम आहे तेवढं कर आणि मग परत माझ्याकडे ये. असं सांगितल्यानंतर हा मंगल त्या अमृत सिंगची बहीण आणि त्याचे जे भाऊजी असतात त्यांचं नाव जोगिंदर सिंग, यांच्यासोबत गुरदासपूरला जातो. गुरदासपूरला गेल्यानंतर त्या दिवशी मुक्काम करतात. दुसऱ्या दिवशी सकाळीच घाई गडबड गा जाण्याची असते, त्यांना तयारी करू लागतात. टाटा सफारी गाडी असते. त्यावेळेस हा मंगल विचारतो, कुठे जायचं आहे आपल्याला? त्यावेळेस हा जोगिंदर सिंग सांगतो, आपल्याला नेपाळला जायचं आहे. आणि गुरदासपूर ते नेपाळ हे अंतर जवळपास चौदाशे पंधराशे किलोमीटरचं अंतर असतं. त्यावेळेस हा जोगिंदर सिंग त्याला सांगतो, एखादा ड्रायव्हर घे सोबत. त्यावेळेस हा सांगतो, नाही, ड्रायव्हर जर घेतला तर अडचण होईल तुम्हाला बसण्याकरता. मागच्या सीट फोल्डिंग करून त्यावर गाद्या वगैरे टाकून त्या जोगिंदर सिंगची पत्नी आणि त्याची मुलगी सिमरन या दोघींना झोपण्याची व्यवस्था करतो आणि जोगिंदर सिंग ड्रायव्हरच्या बाजूला असलेल्या सीटवर बसतो. दोघेजण असा प्रवास करत असतात. प्रवास करत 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 रात्रीची वेळ होते. नेमकं उत्तर प्रदेशमध्ये हे पोहोचतात. उत्तर प्रदेशला पोहोचल्यानंतर साधारण रात्रीचे दोन वाजलेले असतात. जोगिंदर सिंगला झोप लागलेली असते आणि हा मंगल मात्र आपली ड्रायव्हिंग करत असतो. तेवढ्यामध्ये ती मुलगी जी आहे जोगिंदर सिंगाची सिमरन, तिला जाग येते आणि ती त्या ठिकाणी मंगलला गाडी थांबवायला सांगते.
हा गाडी थांबवतो आणि ती दार उघडून बाहेर निघते. तर मंगलला काय वाटतं, बाथरूमला वगैरे जायचं असेल म्हणून तो त्या ठिकाणी गाडीतच बसून राहतो, खाली काही उतरत नाही. तेवढ्यामध्ये त्या मुलीची आई जागी होते आणि मंगलला विचारते, सिमरन कुठे गेली? त्यावेळेस सांगतो, आताच तर मी गाडी थांबवली, बाथरूमला वगैरे गेली असेल, मागच्या साईडलाच गेली. तेव्हा ती बाई घाबरते खूप, सिमरनची आई, आणि त्याला म्हणते, तिला कशाला जाऊ दिलंस तू? आपल्या नवऱ्याला उठवते जोगिंदर सिंगला. दोघे घाबरतात, दोघे त्या ठिकाणी अशक्त असतात, म्हातारे असतात आणि ही मुलगी मागच्या साईडला जात असते. त्यावेळेस मंगलला हा जोगिंदर सिंग म्हणतो, तिला लवकरात लवकर पकडून आणावं लागेल आपल्याला, तिच्यासाठी तर आपण नेपाळला चाललो, तिचा उपचार करायचा आहे, तिच्यावर दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी नेपाळमध्ये आपण उपचार करणार आहोत. असं ज्यावेळेस हा सांगतो जोगिंदर सिंग, त्यावेळेस मात्र मंगल गाडी वळवतो पाठीमागे आणि त्याच हायवेने मागच्या साईडला जाऊ लागतो. ही रोडच्या कडेकडेने त्या ठिकाणी पळतच सुटले, सुसाट पळत सुटलेली असते. ज्यावेळेस मग जोगिंदर पाहतो गाडी थांबवून उतरून ते म्हातारा म्हातारी त्या ठिकाणी तिला पकडायला पाहतात, ते ऐकत नव्हती, हे अशक्त झालेले, त्यांना इसडे देऊ देऊ त्या ठिकाणी पुढे पळू लागते. हा प्रकार या ठिकाणी मंगलने पाहिल्यानंतर तो देखील उतरतो, धावत जाऊन त्या सिमरनला पकडतो. त्यांच्यामध्ये झटापट होते, तिचे कपडे त्या ठिकाणी अस्ताव्यस्त फाटतात त्या ठिकाणी, परंतु हा ताकदवान असल्यामुळे तिला पकडून त्या ठिकाणी घेऊन येतो. गाडीमध्ये घेऊन आल्यानंतर तिची आई, जोगिंदर सिंग, सिमरनची आई आणि हा मंगल त्या ठिकाणी त्या मुलीला शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती काही लवकर शांत होत नव्हती. असं करता करता दोन तीन तासाचा कालावधी निघून जातो. मग तिला झोप लागते. झोप लागल्यानंतर हा गाडी पुढे चालू ठेवतो. नेपाळला जातात. नेपाळला पहाडामध्ये त्या ठिकाणी एक आयुर्वेदिक दवाखाना असतो. लाखो रुपये खर्च येतो त्या ठिकाणी देखील, आणि तिथे पंधरा दिवस राहून त्या मुलीवर उपचार करतात. या पंधरा दिवसाच्या कालामध्ये मंगल सिंग त्या मुलीची काळजी घेतो आणि त्या म्हाताऱ्या जोडप्यांची, जोगिंदर सिंग आणि त्यांच्या पत्नीची, एका मुलाप्रमाणे त्या ठिकाणी त्यांची सेवा त्या ठिकाणी करत असतो. पंधरा दिवसानंतर परत हे गुरदासपूरला येतात. दोन तीन दिवसानंतर तिला परत तसेच झटके यायला लागतात, फिट्स यायला लागतात आणि त्या वेळाच्या भरामध्ये ती सैरावैरा त्या ठिकाणी घराबाहेरून धावत असते. तिच्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम त्या ठिकाणी औषधीचा त्या ठिकाणी गुण आलेला नाही. मग मात्र हा जोगिंदर सिंग वैतागलेला असतो. मुलगी साधारण बावीस तेवीस वर्षाची मुलगी असते, सुशिक्षित मुलगी असते आणि हा वैतागून त्या ठिकाणी मंगलला म्हणतो, जाऊ दे आता हिला, जिकडे जायचं तिकडे जाऊ दे, हिच्या नशिबात जे असेल ते होऊ दे, एखाद्या वाहनाखाली आली किंवा ट्रेनखाली आली तरी चालेल, परंतु आता मात्र आम्ही खरोखर वैतागलो आहोत.
असं सांगितल्यानंतर त्या मुलीच्या आईच्या डोळ्यातून पाणी येतं. ती मंगलला त्या ठिकाणी विनंती करते, मंगल असं करू नको बाळा, हिच्या हिच्यासाठी आपण काहीतरी करू आणि हिच्याकडे तू थोडंसं विशेष लक्ष दे. असं ज्यावेळेस मंगलला सिमरनची आई बोलते त्यावेळेस हा मंगल बोलतो, तुम्हाला आणखी अपत्य असतील ना? त्यावेळेस हा जोगिंदर सांगतो, माझे दोन मुले आहेत आणि सुनाई आहेत, ते दोघे यू एस एला असतात, दोघे इंजिनियर आहेत आणि ही एक मुलगी आहे. हा जोगिंदर सिंग खूप श्रीमंत असतो. याचं देखील ऑटोमोबाईलचं दुकान असतं. ऑटोमोबाईलचं दुकान असून जवळपास ऐंशी नव्वद एकर जमीन त्याला असते. एवढा हा श्रीमंत जोगिंदर सिंग. मग त्याला कुठून तरी नातेवाईक सांगतात की अमेरिकेमध्ये जर घेऊन गेला तुमच्या मुलीला तर या ठिकाणी तिच्यावर उपचार होऊ शकतो. जोगिंदर सिंग सांगतो आपल्या त्या मंगलला की हिला अमेरिकेला न्यायला पाहिजे, परंतु तिच्यासोबत कोण जाईल, आम्ही तर या ठिकाणी म्हातारे आहोत. तर त्यावेळेस हा मंगल म्हणतो, काय हरकत नाही, मी जाईल या ठिकाणी अमेरिकेला माझ्या तिच्यासोबत. तातडीनं त्या मंगलचा पासपोर्ट बनवतात, मेडिकल इमर्जन्सी विजा मिळतो. मंगल मंगल आणि ती सिमरन दोघेजणी फ्लाईटने अमेरिकेला जातात. अमेरिकेला गेल्यानंतर त्यांच्या मुलाकडे जातात. मुलांची लग्न झालेली असतात, दोघे वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात. परंतु या मुलीला सिमरनला जे झटके येत असतात वेळाचे, हे पाहून त्यांच्या बायका त्या ठिकाणी तिला घरात ठेवून घ्यायला नकार देतात. कारण ही घरामधील सामान अस्ताव्यस्त एक इतरत्र फेकत असते, घरात आरडाओरडासारखा, आणि अमेरिकेतलं वातावरण खूप त्या ठिकाणी शांत असतं, शांततेत असतं. अशा या वातावरणामध्ये ती तिला हे त्या ठिकाणी सहन करत नाहीत जोगिंदर सिंगच्या सुना. मग त्याचे मुलं त्या ठिकाणी काय करतात, मंगलला आणि सिमरनला एक वेगळी रूम करून देतात. त्या रूमचं भाडं देखील लाखो रुपयामध्ये असतं आणि एका दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी तिचा उपचार सुरू होतो. उपचाराला खूप खर्च येतो. उपचार दीर्घकाळ चालणारा, जवळपास चार वर्ष हा उपचार चालतो. आणि या चार वर्षाच्या काळामध्ये जोगिंदर सिंग पंजाबमधून त्यांना पैसे पुरवत असतो, मंगलला आणि सिमरनला. या चार वर्षामध्ये मंगल एका आईप्रमाणे त्या सिमरनची त्या ठिकाणी सेवा करतो. त्याच्या मनामध्ये कुठलाही त्या ठिकाणी भाव नसतो. एक या ठिकाणी पेशंट समजून जेवढं काही आपलं कर्तव्य आहे, जेवढी आपल्याला सेवा करायची, एवढी सेवा या ठिकाणी हा मंगल त्या सिमरनची करतो. चार वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी ब तिच्यावर व्यवस्थित उपचार झाले, यश आलं डॉक्टरांच्या प्रयत्नांना आणि तिला जे काही झटके यायचे ते झटके येणं बंद झालं. तरी देखील हा एक वर्षभर त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये राहतो. सर्व नॉर्मल झाल्यानंतर मग भारतामध्ये परत येतात. दिल्ली विमानतळावर ज्यावेळेस उतरतात त्यावेळेस सिमरनची आई वडील दोघंही त्यांना रिसीव्ह करायला विमानतळावर आलेले असतात. ज्यावेळेस त्या बाईने आपल्या मुलीला पाहिलं आणि मंगलला पाहिलं, अतिशय ती आनंदाने भारावून गेली. डोळ्यातून त्या ठिकाणी अश्रुधारा वाहू लागल्या होत्या. आपल्या मुलीला कवटाळून धरलं आणि मंगलला देखील त्या ठिकाणी प्रेमानं आलिंगन दिलं आणि म्हणायला लागली, हे बाळा, तू आमच्यासाठी खरोखर देव या ठिकाणी देव म्हणून आलास आणि तुझ्यामुळेच हे सर्व काही व्यवस्थित होऊ शकलं.
तू आमच्या मुलीचे प्राण या ठिकाणी वाचवलेस, अशा प्रकारचे तुझे उपकार आम्ही या जन्मात तरी फेडू शकणार नाही. अशा प्रकारची कृतज्ञता सिमरनची आई आणि वडील देखील त्या ठिकाणी मंगलसमोर व्यक्त करतात. त्यांना घेऊन आपल्या गावी येतात, गुरदासपूरला येतात. असंच करता करता काही दिवस निघून जातात आणि मंगलला मात्र मग त्या ठिकाणी आपल्या घरची आठवण येऊ लागते. त्यावेळेस हा मंगल जोगिंदर सिंगला बोलतो, अंकल आंटी, मला देखील माझ्या कुटुंबाची आठवण येत आहे आणि मला माझ्या कुटुंबाकडे भेटायला जायचं आहे. मी उत्तर प्रदेशमधील रहिवासी असून मला आईवडील आहेत, एक भाऊ आहे, दोन बहिणी आहेत, एका बहिणीचं लग्न झालेलं आहे, एक बहीण त्या ठिकाणी लहान आहे माझ्यापेक्षा. अशी आपल्या कुटुंबाची माहिती सांगतो आणि मी अतिशय गरिबीमध्ये या ठिकाणी वाढलेलो आहे हे देखील त्या ठिकाणी हा मंगल त्या त्यांना सांगत असतो. त्यावेळेस मात्र सिमरनच्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, दुःख त्या ठिकाणी होतं आणि ते बोलते, मंगल, आम्ही तर वेगळाच विचार केला होता, तू जर आम्हाला सोडून गेलास तर या ठिकाणी माझ्या मुलीचं कसं होणार, आमची सेवा या ठिकाणी कोण करणार, आम्ही या ठिकाणी एवढे वृद्ध झालेलो आहोत, तू एक काम कर, माझ्या मुलीशी लग्न कर. असं ज्यावेळेस मंगलला बोलते ती आई, त्यावेळेस मंगल त्या ठिकाणी आश्चर्यचकित होतो आणि बोलू लागतो, आंटी हे काय बोलताय तुम्ही, तुम्ही एवढे धनाढ्य श्रीमंत माणसं आणि मी मात्र तुमच्याकडे नोकर आहे, हे कसं शक्य आहे? आणि मी जर तुम्ही जरी म्हणत असाल, मी जरी तयार झालो तरी सिमरनच्या मनामध्ये काय आहे, ती तयार होईल का, ती माझ्यापेक्षा खूप जास्त शिकलेली आहे, मी या ठिकाणी कमी शिकलेला. अशा प्रकारे ज्यावेळेस मंगल बोलतो त्यावेळेस ती आई सिमरनची बोलते, तू मंगललाच जाऊन विचार. परंतु मंगल मात्र आतल्या रूममध्ये त्या ठिकाणी दाराच्या आड उभं राहून हा सर्व वार्तालाप त्या ठिकाणी ऐकत असते. ज्यावेळेस मंगल सिमरनला विचारण्याकरता जातो, सिमरन त्या ठिकाणी धाय मोकळून रडायला लागते व मंगलच्या गळ्याला मिठी मारून बोलते, तू मला सोडून गेलास तर माझं कसं होणार, मला मग तू या ठिकाणी एवढं प्रयत्न करून या आजारातून बरं केलं आणि आता मला तू सोडून जात आहेस, तुला जर जायचं असेल तर या ठिकाणी माझा खून कर आणि मग जा, माझं जीवन संपून जा, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मी तुझ्यावर एवढं अतोनात प्रेम करते. असं ज्यावेळेस मंगल बो मंगलला ही सिमरन बोलते, मंगल देखील त्या ठिकाणी भारावून जातो. मंगल भारावून गेल्यानंतर याने आपल्या त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेल्या असतात जोगिंदर सिंगापुढे की मला माझ्या घरी जायचं आहे, परंतु मी कसा जाऊ. त्यावेळेस जोगिंदर सिंग त्याला सांगतात, मंगलच्या नावावरती करोडो रुपयाची संपत्ती प्रॉपर्टी आहे, ही सर्व तुझीच आहे, तुम्ही दोघेजण लग्न करा आणि मग त्या ठिकाणी तुमच्या आईवडिलांचे आशीर्वाद घेण्याकरता तुम्ही जौनपूरला जा. असं ज्यावेळेस जोगिंदर सिंग बोलतो, हा मंगलचं आणि सिमरनचं लग्न त्या ठिकाणी लावून देतात आणि नेमकं मग हा योग्य त्या ठिकाणी वेळ पाहत असतो, आपण कुठल्या दिवशी या ठिकाणी आपल्या घरी जायचं. ज्या दिवशी त्यानं दीपावलीच्या दिवशी घर सोडलं असतं ती तारीख असते सतरा ऑक्टोबर दोन हजार नऊ.
आणि ज्या जेव्हा आईवडिलांना भेटायला जायचं ती तारीख असते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सतरा. बरोबर दीपावलीच्या दिवशी हा टेम्पो घेऊन व आपल्या पत्नीला घेऊन त्या ठिकाणी जातो. आणि ही कथा मी अगोदर सांगितली, त्या टेम्पोमध्ये नेलेलं सामान, आईची आणि मुलाची झालेली भेट. मग त्यावेळेस त्या गाडीतून टाटा सफारीमधून ती सिमरन देखील उतरते, आपल्या सासू सासऱ्यांचं दर्शन घेते. काही दिवस त्या ठिकाणी मंगल आपल्या पत्नीसह राहतो. त्याचा भाऊ जो मुंबईला असतो त्यानं ते घर त्या ठिकाणी थोडंफार डागडुजी करून व्यवस्थित करून दिलेलं असतं. मंगल देखील आपल्या आईवडिलांना चांगल्या प्रकारे घर त्या ठिकाणी बांधून देतो. काही दिवस आपल्या आईवडिलाकडे राहतो, काही दिवस गुरुदासपूरला. अशा प्रकारे दोन्ही कुटुंबामध्ये आनंदी आनंद त्या ठिकाणी व्यक्त होतो आणि दोन्ही कुटुंब आनंदामध्ये त्या ठिकाणी राहू लागतात. आता या गोष्टीला जवळपास स दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस परत आठ वर्ष झालेले आहेत. या सिमरन आणि मंगलला दोन अपत्य झाली. सुखासमाधानाने ते या ठिकाणी संसार करतात. दोन्ही कुटुंब देखील या ठिकाणी गुण्यागोविंदाने त्या ठिकाणी एकमेकाला एकमेकाशी संवाद साधतात. तर मित्रांनो, ही आहे कथा. कशी वाटली आपल्याला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.